राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या ग्रंथाचं वाचन आपण क्रमशः ऐकत आहोत. काल आपण परमपूज्य श्री गोविंदपंत घोसरवाडकर यांच्या चरित्राचा भाग पहिला ऐकला. आज ऐकूया या चरित्राचा भाग दुसरा. गुरुपदेश घेतल्यानंतर श्री गोविंदपंत हे वरचेवर चिमडला जात असत. त्यावेळी परमपूज्य सद्गुरू श्री नारायण महाराजांना मूलबाळ नव्हतं. श्री गोविंदपंत हे एकदा चिमडला गेले असताना तिथं त्यांना संचार झाला. त्यावेळी चिमड इथल्या भक्तमंडळींनी श्री नारायण महाराजांना मूलबाळ नाही, पुढे ही परंपरा कोण चालवणार असा प्रश्न देवास विचारला. तेव्हा देवानं संचारात महाराजांना मुलगा होईल असं सांगून श्री गोविंदपंतांनी ओट्यात नारळ घातला आणि त्याप्रमाणे पुढे वर्षभरातच श्री नारायण महाराजांना मुलगा झाला. असे होते अधिकारी गुरु आणि शिष्य. श्री गोविंदपंत हे घोसरवाड इथं सरकारांच्या वाड्यात कारकून म्हणून काम करीत होते. श्री गोविंदपंतांना एकूण 6 अपत्य झाली. 1914 साली जुलै महिन्यात गोविंदपंतांच्या पत्नी निवर्तल्या. श्री गोविंदपंतांना पलूस इथले श्री धोंडीराम महाराज तसंच श्री टेंबेस्वामी इत्यादी संत महात्म्यांच्या भेटी झाल्या. श्री गोविंदपंत हे मुलांच्या शिक्षणासाठी इसवी सन 1918मध्ये सांगलीला राहायला आले. त्यांनी सांगली इथल्या पांजरपोळात नोकरी पत्करली. सांगलीस असताना ते दर गुरुवारी आणि रविवारी भजन करीत. श्री दत्तोपंत कुंभोजकर हे सांगलीत असताना अकस्मात आजारी पडले आणि त्यांनी मला गोविंदपंतांची भेट घडवा हाच ध्यास घेतला. त्याप्रमाणे निरोप दिल्यावर श्री गोविंदपंत आले. तिथं त्यांना संचार झाला आणि संचारावस्थेत अरे कैलासाला जाऊन 2 वर्ष तुझं आयुष्य वाढवून आणलं आहे रे असं सांगून त्यांना भंडारा दिला आणि आश्चर्य, 2 वर्ष श्री दत्तोपंतांच्या प्रकृतीस काहीही अपाय झाला नाही.
आमच्या वाड्यात चंद्राताई उदगावकर म्हणून बिऱ्हाडानं राहत होत्या. त्यांच्या घरी श्री गोविंदपंत वरचेवर येत. त्यामुळं श्री गोविंदपंत आणि आमचे परमपूज्य श्री मामा महाराज केळकर यांचा चांगला परिचय झाला होता. असे श्री गोविंदपंत आमच्या मंदिरात आले असता त्यांना संचार झाला आणि संचारात ते म्हणाले, अखंड कीर्तन आणि नामस्मरणानं केळकर मामा हे संप्रदायातील अधिकारी पुरुष ठरतील. हे उद्गार संपूर्णपणे खरे ठरले. त्यावेळी आमचे परमपूज्य श्री दासराम महाराज केळकर हे श्री गोविंदपंतांना नमस्कार करायला गेले तेव्हा श्री गोविंदपंत म्हणाले, अरे तू मला नमस्कार करू नको, आम्हाला केव्हा तरी संचार होतो, पण मला तुझ्या डोळ्यात कायमचा संचार दिसतोय. इसवी सन 1929 साली श्री गोविंदपंत हे मधुमेहाच्या आजारानं ग्रासले गेले. मधुमेह वाढत गेला, पाय सुजले, गँग्रीन झालं, त्यामुळं ते बेशुद्ध पडले आणि घोर लागला. त्यावेळी श्री बाळासाहेब नणदीकर सरकार तिथं आले. त्यांनी गोविंदपंतांच्या हातात भंडाऱ्याची पिशवी दिली आणि त्यांनी श्री गोविंदपंतांना भंडारा लावला. एकदम त्यांना संचार झाला आणि देवानं त्यांना 14 वर्ष आयुष्य वाढवून दिलंय असं सांगितलं. त्याच रात्री गँग्रीन फुटून त्यातील सर्व रक्त वाहून गेलं आणि त्यांना आराम पडला. याप्रमाणे 1942 साली श्री गोविंदपंतांना त्या आजारातून उठून 13 वर्ष पूर्ण झाली होती. देवाची पालखी खोतांच्या घरापुढे आल्यावर श्री गोविंदपंतांना संचार झाला आणि ते म्हणाले, अरे ह्या झाडाचं शेवटचं वर्ष आहे, यापुढे या झाडाची मुलं आणि तू म्हणजे खोत मिळून ही यात्रा चालवायची. देह ठेवायला फक्त आठवडा उरला हे कळल्यानंतर श्री गोविंदपंत हे निर्वानिर्वीची भाषा करू लागले. त्यांनी आपल्या सर्व नातेवाईकांना पत्र लिहून बोलावून घ्यायला सांगितलं आणि उद्या 5 जून रोजी दुपारी बरोबर 3 वाजता मी जाणार असं तिथल्या जमलेल्या मंडळींना सांगितलं. 5 जून रोजी सकाळीच सगळी गडबड सुरू झाली. श्री गोविंद पंतांनी सकाळी भटजींना बोलावून त्यांना दान वगैरे दिलं आणि त्यांच्या पायाचं तीर्थ घेतलं.
तुळशीची पानं कानात घातली आणि सर्वांना सांप्रदायिक भजन आणि पूजन अखंडितपणे करण्याचा आदेश दिला. दुपारी 1:30च्या सुमारास ते अंथरुणावर उठून बसले. हातात माळ घेऊन नामस्मरण करायला लागले. त्यावेळी त्यांचे चुलत बंधू इचलकरंजीहून आले. त्यांना हाक मारून म्हणाले, अरे जेवण करून घे आधी, मी कुणाच्या जेवणाच्या आड येणार नाही. त्याप्रमाणे ते चुलत बंधू जेवायला बसले. त्यावेळी पंचांग काढून वेळ तरी पहावी या विचारानं त्यांचे चिरंजीव श्री शंकरराव हे पंचांग पाहायला लागले. त्यांना उद्देशून श्री गोविंदपंत म्हणाले, अरे मी पंचकात जाणार नाही, काळजी करू नकोस. दुपारी 2:30ला पंचक संपणार होतं. 2:45 वाजले. जप करता करता हातातील माळ एकदम खाली गळून पडली. नंतर ते बोटावर जप करू लागले. इतक्यात 3 वाजल्याचा पहिला ठोका पडला. त्याबरोबर त्यांची मान मागे तक्क्याला टेकली. दुसऱ्या ठोक्याला त्यांनी आपला श्वास ऊर्ध्वगती केला आणि तिसऱ्या ठोक्याला म्हणजे बरोबर 3 वाजता ज्येष्ठ शुद्ध तृतीया शके 1864 म्हणजेच 5 जून 1942 रोजी त्यांनी वयाच्या 85व्या वर्षी महाप्रयाण केलं आणि ते हालसिद्ध रूप झाले. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री गोविंदपंत घोसरवाडकर यांची आरती. आरती गोविंदा हलसिद्धप्पा मुखी सदा, संचार होय अंगी नुरवी भक्तांची आपदा, आरती गोविंदा. सिद्धांची आज्ञा होता आपण चिमडासी आला, नारायण महाराजे हस्त मस्तकी ठेविला. नित्य चाले पंचपदी वृत्ती मुरे आनंदी, भंडारा हाती येता नाचतसा ब्रह्मानंदी. अप्पाची वाडी तैशी घोसरवाडी यात्रा, दासराम आठविता सुख होय सर्वत्रा. आरती गोविंदा हलसिद्धप्पा मुखी सदा.
तसंच परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री गोविंदपंत घोसरवाडकर यांचा निर्याणाचा अभंग. शालिवाहन शके 1865 तृतीया ते ज्येष्ठ शुद्धाची ये. गोविंद पंतांनी केलेसे निर्याण 2 प्रहरी 3 झाले जेव्हा. गरजले तीन ऐकती ते कान तुळशीचे पान कानी ठेवी. घातले आसन केले निरोधन झाले ब्रह्मी विलीन तीन म्हणता. ऐसे हे नवल करोनी दाविले कीर्तिरूपे उरले दासापाशी. तर हे होतं परमपूज्य श्री गोविंदपंत घोसरवाडकर यांचं चरित्र. यानंतर आपण ऐकणार आहात परमपूज्य सद्गुरू श्री तुकाराम महाराज उर्फ श्री तुकामाई येहळेगाव यांचं चरित्र. यांची निर्याण तिथी आहे ज्येष्ठ शुद्ध अष्टमी. तेव्हा हे चरित्र आपण ऐकूया ज्येष्ठ शुद्ध अष्टमीला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.